नमस्कार, MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हा आपला वीकली ॲनालिसिसचा chart काय सांगतो हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपण टेक्निकली म्हणजे प्राईस ॲक्शनच्या आधारे येणारा जो आठवडा आहे तो मार्केटसाठी कशा पद्धतीने असू शकतो हे पाहण्याचा प्रयत्न करतो. आता आठ एप्रिल ते बारा एप्रिल या दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीची मुवमेंट काय असू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आता पुढचा जो आठवडा आहे ना येणारा, त्यामध्ये गुरुवारी सुट्टी असल्यामुळे बुधवारीच जी मंथली एक्सपायरी असते ना, एक मिनी मंथली एक्सपायरी आपण ज्याला म्हणू शकतो, बुधवारीच निफ्टी आणि बँक निफ्टी दोघांची एक्सपायरी येते. गुरुवारी सुट्टी आहे आणि शुक्रवारी पुन्हा मार्केट, म्हणजे चारच दिवसाचा हा आठवडा आहे. एक दिवसाने आठवडा कमी आहे. निफ्टीची एक्सपायरी अलीकडे आलेली आहे, त्या आधारेच आपल्याला ट्रेडिंग करावं लागणार आहे. आता हे जे काही क्लोजिंग आहे म्हणजे शुक्रवारी किंवा या आठवड्याचं जे क्लोजिंग आहे ना, ते आत्तापर्यंतचं हायेस्ट क्लोजिंग आहे. जे डेली बेसिस असू द्यात, वीकली बेसिस असू द्यात, मंथली बेसिस, हायेस्ट क्लोजिंग आहे. परंतु जर कॅन्डल पाहिली ना वीकली बेसिसवरती तर एक स्पिनिंग टॉप प्रकारची कॅन्डल बनताना आपल्याला पाहायला मिळाली आहे. ओव्हरऑल मार्केट पॉझिटिव्ह असल्यामुळे त्याचा जास्त काही चिंतेचं कारण नाही आहे. म्हणजे क्लिअरली आत्ता सध्याला तरी आपल्यासाठी जी डाऊनसाईड आहे ती लिमिटेड आहे किंवा ते ती जी लेवल आहे ना ती आत्ता आपण मार्क करून ठेवू शकतो आणि ती लेवल आहे राऊंड फिगर बावीस तीनशे. या लेवलच्या खाली जोपर्यंत आपण जात नाही, <clears throat> लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतोय, जोपर्यंत बावीस तीनशे ब्रेक होत नाही तोपर्यंत कोणत्याही सेल पोझिशनमध्ये आपल्याला बसायचं नाही आहे. म्हणजे निफ्टी शॉर्ट करण्याचा विचारसुद्धा करायचा नाही आहे. कुठपर्यंत? बावीस तीनशेपर्यंत. आणि कमीत कमी बावीस तीनशेच्या खाली एक तासची कॅन्डल मार्केटने बंद दिली पाहिजे. हां, डेली बेसिसवरती तुम्हाला शॉर्ट साईडचे ट्रेड मिळणार नाहीत का? नक्कीच मिळतील, ते आपण डेली ॲनालिसिसमध्ये डिस्कस करूयात. परंतु ज्यावेळेस डिरेक्शनल म्हणजे वीकली बेसिसवरती ट्रेड घेण्याचा विषय येतो ना, त्यावेळेस बावीस तीनशेच्या खालीच तो विचार आपला असणार आहे. मग त्याच्या खाली अगदी शंभर शंभर पॉईंटला सपोर्ट आहेत, बावीस दोनशे वीस आहे, <clears throat> त्याच्या खाली लगेच बावीस हजार चाळीस आहे किंवा बावीस हजार दीडशे एकमध्ये आहे. तर बावीस हजार ही फायनल लेवल आहे. बावीस हजारच्या खाली या आठवड्यामध्ये अगदीच काही खराब न्यूज आली तरीही बावीस हजारच्या खालच्या लेवल आपण या आठवड्यासाठी पाहत नाही आहोत. पण तेही कधी बावीस तीनशे ब्रेक झालं तर, म्हणजे <clears throat> जो काही आठवडा आहे ना तो पॉझिटिव्हच पाहणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्त एक्सप्लेन करणार नाही आहे, अगदी छोटासा व्हिडिओ असेल, फक्त लेवल पाहूयात. उद्या जो डेलीचा व्हिडिओ येईल ना त्यामध्ये मी थोडं एक्स्ट्रा एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेल. आता अपसाईड कुठपर्यंत आहे? अपसाईड अगदी तेवीस हजारापर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो. निफ्टीची जी मुवमेंट आहे ना ती सध्याला थोडी कमी होताना पाहायला मिळते, त्याच्या तुलनेमध्ये बँक निफ्टीमध्ये चांगली मुवमेंट आहे. मागच्या आठवड्यामध्येही आपण एक्सप्लेन केलं होतं की <clears throat> Nifty आत्ता ऑल टाईम हाय बनलेला आहे आणि बँक निफ्टीचा पेंडिंग आहे, तर बँक निफ्टीमध्ये चांगली मुवमेंट झालेली आहे. आता अपसाईड कुठे प्लॅन होऊ शकते? आता सध्याला आपण जिथे बंद आहोत ना तिथून शंभर पॉईंट खूप क्रुशल असणार आहेत आणि ती लेवल आहे बावीस सहाशे वीस, जो की ऑल टाईम हाय बनलेला आहे. जर बावीस सहाशे वीस ब्रेक होते ना, हाच आता महत्त्वाचा रेजिस्टन्स आपल्यासाठी निघून येऊ शकतो. डेलीवरती मी सांगतो की कुठे एंट्री करायची उद्याच्या व्हिडिओमध्ये, पण आत्तासाठी आपल्याला जी रेंज बनते ना ती बावीस तीनशेच्या वरती आपल्याला कॉल पोझिशन घ्यायची आहे आणि बावीस तीनशेच्या खाली शॉर्ट पोझिशन. म्हणजे या तीनशे पॉईंटमध्ये फक्त डेलीचे जे ट्रेड आहेत, इंट्राडे ट्रेड आपण ज्याला म्हणतो किंवा छोटे मोठे ट्रेड, या स्विंगसाठी आपण ट्राय करणार आहोत. याच्या बाहेरच आपले मोठी पोझिशन घेणार आहोत. आणि मग टार्गेट चारच दिवसाचा आठवडा आहे, तेवीस हजारापर्यंत आपण जाऊ शकतो. बावीस सहाशे वीसच्या वरती जो पहिला इमिजिएट रेजिस्टन्स येतोय, मेजर सांगतोय, तो आहे बावीस आठशे. बावीस आठशेच्या वरती बावीस बावीस नऊशे आणि तेवीस हजार चाळीस या लेवलसाठी आपण ट्राय करू शकतो. हा मी राऊंड फिगर सांगतोय, पाच दहा पॉईंट तुम्ही प्लस मायनस करून घ्या किंवा ते मी डेलीमध्ये एक्सप्लेन करेल. महत्त्वाची लेवल लक्षात ठेवा, बावीस सहाशे वीस जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत निफ्टीवरती मोठ्या किंवा <clears throat> जे वीकली ट्रेड आहेत ना ते प्लॅन करायचे नाही आहेत. मध्ये काही होऊ देत, काही फरक पडत नाही आहे. आता जर आठवडा पाहिला आपण डेली कॅन्डल पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीचे कॅन्डल बनत आहेत. खूप मोठ्या किंवा ज्या स्ट्रॉंग कॅन्डल आपण म्हणतो ना तशा पद्धतीच्या कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळत नाही आहे. वीक जास्त मोठ्या आहेत किंवा छोट्या छोट्या कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळतात. आता ही जी कॅन्डल आहे ना मोठी, ती न्यूज बेसिस म्हणू शकतो किंवा एक चांगलं गॅपअप झालं, डाऊ डाऊन होता आणि त्यानंतर आपण एक इमिजिएट फॉल पाहिला आणि तेवढेच फास्ट रिकव्हरी एक्सपायरीला पाहिलेली आहे. तर बाकी सगळ्या कॅन्डल छोट्या आहेत. ही जी एक कॅन्डल बनली ना हिच्या हायच्या वरती निघत नाही तोपर्यंत जो कॉन्फिडन्स आहे ना बायरमध्ये तो पुन्हा एकदा येणार नाही. खरं तर कॉन्फिडन्समध्ये बायरच आहेत, परंतु जे नवीन एंट्री पाहिजे, आता तुम्ही इथे कुठेतरी एंट्री केली असेल तर तुम्हाला काही फरक पडणार नाही, परंतु जर तुम्हाला नवीन एंट्री करायची ना तर याच्या वरती निघणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच वेळेस आपण बाईंग पोझिशन क्रिएट करणार आहोत. आणि मग आपल्यासाठी जो स्टॉप लॉस येईल तो बावीस चारशे असेल. जर तुम्ही वरती एंट्री करताय मंथली किंवा वीकली बेसिससाठी तर बावीस चारशे हा तुम्ही एक स्टॉप लॉस प्लेस करून ट्राय करू शकता. आणि छोटा मोठा ट्रेड तुम्ही बावीस चारशेच्या खाली जर मार्केट निघेल तसा विचार करू शकता, परंतु वीकली लेवल त्याच आहेत ज्या आता आपण डिस्कस केलेत. आता महत्त्वाचा जो इंडेक्स आहे किंवा सगळ्यात जास्त चान्सेस ज्याच्यामध्ये आहेत तो आहे बँक निफ्टी. गेल्या काही दिवसांपासून बँक निफ्टीची जी मुवमेंट पेंडिंग होती ना ती आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळालेली आहे. तरी एक सत्तर ऐंशी पॉईंटने ए टी एच बाकी आहे. कदाचित सोमवारी गॅपअपची शक्यता आहे आणि त्या गॅपअपमध्ये आपल्याला तो ए टी एच लागताना पाहायला मिळू शकतो. पण बँक निफ्टीमध्ये किती मुवमेंट पेंडिंग आहे हे पाहण्यासाठी डेलीचे कॅन्डल जर तुम्ही पाहिल्यात, हा एक राऊंडिंग बॉटम फॉर्मेशन किंवा कप फॉर्मेशन आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीचं फॉर्मेशन आपल्याला बनताना पाहायला मिळतं आणि त्याचा लो जो आहे तो आहे पंचेचाळीस आठशे आणि आपल्याला जो ब्रेकआउट पाहायला मिळतो तो जवळजवळ अठ्ठेचाळीस हजाराच्या आसपास, म्हणजे बावीसशे पॉईंटची मुवमेंट वरती अजून सॉरी बावीसशे पॉईंटची मुवमेंट इथून वरती आपल्याला पेंडिंग आहे. म्हणजे जवळजवळ आपण पन्नास हजाराची लेवल बँक निफ्टीमध्ये या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीला जर सगळ्या गोष्टी आहे असं मार्केट चालू राहिलं, काही निगेटिव्ह न्यूज आली नाही, टेक्निकली सांगतोय, तर आपल्याला पन्नास हजार पाहायला मिळू शकतात. मग ती या आठवड्यात शक्यता थोडी जरी कमी वाटत असली तर ही नेक्स्ट वीकमध्ये नक्कीच पाहू शकतो. या आठवड्यातसुद्धा तुम्ही या याच टार्गेटला एम करून ट्रेड प्लॅन करू शकता वीकली बेसिसवरती. आता जिथे आपण बंद आहोत ना, फक्त एक लेवल लक्षात ठेवायची आहे, ती आहे अठ्ठेचाळीस सहाशे पन्नास. अठ्ठेचाळीस सहाशे पन्नास ए टी एच आहे, मे बी त्याला रिस्पेक्ट केलं जाऊ शकतं म्हणून ही लेवल लक्षात ठेवायची. अदरवाईज ब त्याला जास्त रिस्पेक्ट देण्याची काही आवश्यकता नाही, कारण का ज्या फ्लोमध्ये मार्केट आलं आहे नक्कीच ही लेवल ब्रेक होण्याची शक्यता आहे. ही लेवल ब्रेक झाल्याच्या नंतर एक दीडशे पॉईंट आहेत वरती, ती आहे अठ्ठेचाळीस आठशे. आठशेची लेवल मी तरी खूप इम्पॉर्टंट मानतो, कारण का त्या लेवलला एक मेजर रेजिस्टन्स, मेजर सपोर्ट बनण्याची शक्यता आहे. तर मग अठ्ठेचाळीस आठशेच्या वरती अगदी एकोणपन्नास हजार तीनशे आणि मध्ये छोट्या मोठ्या मी लेवल नंतरून सांगेलच, परंतु आजच्यासाठी एकोणपन्नास तीनशे आणि फायनल पन्नास हजाराची लेवल या आठवड्यासाठी आपण एम करू शकतो. जास्त दूर नाही आहेत, अगदी दीड पाच दोन हजाराची मुवमेंट बँक निफ्टीसाठी काही मोठी नाही आहे, म्हणून आपण पन्नास हजार पन्नास हजाराच्या वरच्या लेवलसुद्धा ओपन होत आहेत, पण ते आपण मध्ये एखाद्या दिवशी किंवा जे गुरुवारी सुट्टी आहे ना त्या दिवशी डिस्कस करूयात की कशा पद्धतीने. आता डाऊन साईड, खरं तर बँक निफ्टीमध्ये सध्याला शॉर्ट पोझिशन घेण्याची कोणतीही आवश्यकता किंवा कोणत्याही लेवल दिसत नाही आहेत. जास्तीत जास्त काय होऊ शकतं, मार्केटने हा जो ब्रेकआउट आहे ना तो पुन्हा रिटेस्टिंगला येऊ शकतो आणि ती रिटेस्टिंग लेवल तुमची कुठपर्यंत असू शकते, सत्तेचाळीस आठशे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही सत्तेचाळीस आठशेच्या वरती आहेत तोपर्यंत बाय ऑन डिप्स हीच स्ट्रॅटजी अवलंबायची. जरी सोमवारी समजा फ्लॅट ओपन होऊन खाली येते किंवा थोडंफार गॅप डाऊन सोमवार मंगळवार कधीही खाली येते, तर सत्तेचाळीस आठशेला तुम्ही बाईंग पोझिशन क्रिएट करून जे टार्गेट आपण आत्ता डिस्कस केलेले आहेत, मग सत्तेचाळीस आठशेपासून तुमचे दोन टार्गेट वाढू शकतात, ते आहेत अठ्ठेचाळीस तीनशे, अठ्ठेचाळीस सहाशे पन्नास जो ए टी एच आहे तो, आणि मग वरती जे टार्गेट डिस्कस केले. आता सत्तेचाळीस आठशेच्या खाली लगेच डाऊन साईड ट्रिगर होती का, तर ते सुद्धा होत नाही आहे. म्हणजे एक दोन तीनशे पॉईंटचा फॉल पाहू शकतो आपण इथून. सत्तेचाळीस आठशे जर ब्रेक झालं तर चारशे पॉईंट म्हणजे सत्तेचाळीस चारशे या लेवलपर्यंत जास्तीत जास्त आपण डाऊन साईड पाहू शकतो. आता याच्या खाली जोपर्यंत जात नाही तोपर्यंत शॉर्ट पोझिशन आपण करायची नाही आहे आणि ती लेवल आहे सत्तेचाळीस चारशे. म्हणजे इथे एक छोटा मोठा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता, पण तुम्हाला इथे एक्झिट करावं लागणार आहे आणि ती लेवल आहे सत्तेचाळीस तीनशे पन्नास चारशे. म्हणजे इथून जवळजवळ दीड हजार पॉईंट, दीड हजार म्हणण्यापेक्षा एक हजार बाराशे पॉईंटचा फॉल पाहणं गरजेचं आहे, त्यानंतर डाऊन साईड ट्रिगर होऊ शकते. आणि तिथून खाली मग तुम्हाला ज्या लेवल आहेत त्या जर गरज पडली तर मी सांगेल तरी हाताशी असाव्यात, म्हणून सत्तेचाळीस हजार ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे, शेहेचाळीस आठशे आणि शेहेचाळीस पाचशे त्या खालच्या लेवल आपण सध्या तरी पाहत नाही आहोत. शेहेचाळीस पाचशे वगैरे येण्याची आवश्यकता नाही आहे, पण जर काही न्यूज आली किंवा काही घडलंच तर आणि तरच, अदरवाईज आपण सत्तेचाळीस आठशे आणि जास्तीत जास्त सत्तेचाळीस चारशेने काम चालवून घेऊयात. इथे डेलीवरती जर दिसत असलं तरी वीकलीवरती पहा, अतिशय स्ट्रॉंग कॅन्डल बँक निफ्टीमध्ये बनताना पाहायला मिळतात, ज्या की निफ्टीमध्ये नाही आहेत. आपण पाहिलं निफ्टी जरी ऑल टाईम हाय बनून काही दिवस होऊन गेले असले तरीही तेवढे स्ट्रॉंग कॅन्डल तिथे नाही आहेत ज्या की बँक निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि कदाचित जरी इथे हॉल्ट कॅन्डल, मी का म्हटलं की पन्नास हजार टार्गेट करतोय आपण या आठवड्यात, जरी या आठवड्यात नाही बनली, हॉल्ट कॅन्डल बनली तरी नेक्स्ट कॅन्डल ही तुम्हाला अशा पद्धतीने पाहायला मिळू शकते. जास्त शक्यता याच आठवड्याची आहे, परंतु जर नाहीच झालं तर नेक्स्ट आठवड्यामध्ये जर आपण अठ्ठेचाळीस सहाशे पन्नास अठ्ठेचाळीस आठशे ही रेंज ब्रेक करतो तर डेफिनेटली आपल्याला पन्नास हजार फर्स्ट टाईम बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतात. व्हिडिओ थोडा घाईघाई झालेला आहे, जास्त एक्सप्लेन केलं नाही आहे, फक्त लेवल लक्षात ठेवा. उद्या किंवा परवा मी जे काही पॉईंट आहेत ते डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.